गुणेशास्त्री आयुर्वेद महाविद्यालयातील 27 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर प्राध्यापक वैद्य संजय पुंड यांचा सेवापूर्ती समारंभ संपन्न. आयुर्वेदाचा अनमोल ठेवा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम ज्ञानदानातून त्यांनी केले आहे. त्यामुळेच आयुर्वेदशास्त्र मंडळाचा नावलौकिक जिल्ह्यासोबतच राज्यातही झालेला दिसत आहे. वैद्य संजय पुंड यांनी आतापर्यंत अनेक विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रात घडवले आहेत. सेवापूर्तीनंतरही त्यांनी नवीन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी महाविद्यालयात यावे व आपल्या ज्ञानाची शिदोरी व अनुभवाचा फायदा विद्यार्थ्यांना करून द्यावा. आयुर्वेद महाविद्यालयातील प्राध्यापक वैद्य संजय पुंड यांनी आयुर्वेद विभागात अध्यापनाचे कार्य करून महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. गुणेशास्त्री आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय येथील सेमिनार हॉलमध्ये प्राध्यापक वैद्य संजय पुंड यांचा 27 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवापूर्ती समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार अरुणकाका जगताप व संग्राम जगताप यांच्या हस्ते वैद्य संजय पुंड व मनीषा पुंड यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे उपकुलगुरू वैद्य मिलिंद निकुंभ, संस्थेचे मानद सचिव वैद्य विजय भंडारी, संचालक ससे ज्ञानदेव पांडुळे, अरविंद शिंदे, ज्ञानेश्वर रासकर, रत्नाकर कुलकर्णी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आयुर्वेद महाविद्यालयातील व रुग्णालयातील सर्व स्टाफ, डॉक्टर्स, सिस्टर्स आदींसह प्राचार्य वैद्य दत्तात्रय लोडे, उपप्राचार्य वैद्य सूरज ठाकूर, प्रसिद्ध भूलतज्ज्ञ डॉक्टर संगीता कुलकर्णी व शिरीष कुलकर्णी, ख्यातनाम radiologist doctor Vinod Marathe, doctor Uttam Shinde, doctor D. D. Pandit, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय पाटील, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर उमेश सुद्रिक, वैद्य प्रभाकर पवार, मूळव्याध तज्ज्ञ डॉक्टर शरद ठुबे, शुभम मेडिकलचे संचालक अनिल गांधी तसेच माजी विद्यार्थी आणि वैद्य संजय पुंड यांचे बंधू व नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक उपप्राचार्य वैद्य सूरज ठाकूर यांनी केले. वैद्य रुपाली म्हसे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार वैद्य प्रवीण जोशी यांनी मानले.
आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच आमचे विद्यार्थी बंधू भगिनी, सर्व आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळाचे सर्व स्टाफ असेल, सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर मंडळी, आपल्याकडे आज हा पुंड सर्व इतर सहकाऱ्यांचा आज सेवापूर्ती सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतो. आपला आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळ हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की गंगाधर शास्त्री गुणे यांनी ही संस्था ही स्थापन केली आणि या संस्थेबरोबर अनेक वेगवेगळे काम गंगाधर शास्त्री पुणे यांनी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये सुरू केलेलं होतं. काय घेऊन त्याच्यामध्ये काम करत होते आणि म्हणून हे सगळं काम तुमच्या माध्यमातून आज पुढे चाललेलं आहे. पुढच्या काळामध्ये देखील आता नवीन पिढी पुढे येणार आहे आणि पुढे येत असताना तुमचे जुने माणसं जे काम करत होते त्यांनी कुठल्या विचारधारणेने काम केलं, जरी काळ बदलला असला तरी आयुर्वेद बदलणार नाही, याचं शास्त्र बदलणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना काम करण्याची आवश्यकता आहे. म्हणून आज देखील सगळे मंडळी आपण कार्यरत असतात, छोटा मोठा प्रश्न असेल सगळे सातत्याने प्रयत्नशील असतात, कुठेतरी आपल्या संस्थेचं हे काम मार्गी लागलं पाहिजे आणि त्याच्याकरता आपण सगळेजण मिळून कुठेतरी ते काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून कुठेतरी आज एक चांगल्या रीतीनं आपली संस्था पुढे चालली, सगळे मंडळी पुढे चालले, अनेक विद्यार्थी आता पुढे जात आहेत. त्यामुळे तुमच्यासारख्यांचं योगदान हे सातत्याने आपल्याकडे या संस्थेमध्ये लाभलेलं आहे. म्हणून आज कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक आपलं या आयुर्वेदच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये टिकून आहे. पण आज सगळं तुम्ही सेवानिवृत्त जरी झाले तरी तुमचं पुढच्या काळामध्ये एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आमच्यासारख्या लोकांपासून तर पुढे येणाऱ्या पिढीकरता कुठेतरी मार्गदर्शन निश्चित रूपाने सातत्याने राहील अशी एक आशा व्यक्त करतो. आणि
परवाच्या विधानसभेमध्ये सुद्धा आणि दिल्लीमध्ये सुद्धा एक महत्वाची घोषणा करण्यात आली की प्रत्येक मेडिकल कॉलेजमध्ये एक वेलनेस सेंटर आयुष विभाग हा सुरू होत आहे आणि या सर्व आयुर्वेद विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकरीची संधी आहे. आणि खऱ्या अर्थाने फक्त आपण नोकरी करण्यासाठी नाही आहोत, तर संशोधन करून पुढे आपण सायंटिस्ट निर्माण व्हावे अशी मी सर्वांना विनंती करेन. आणि मला खऱ्या अर्थाने मी ऍक्च्युअल मध्ये मागच्या त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या दिवशी पण येऊ शकलो नाही, त्याच्या आधीही त्यांनी मला बोलवलं, पण सेवानिवृत्ती होणार आहे आणि सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला आवर्जून मी उपस्थित राहिलो, कारण मला आज ऍक्च्युअली जायचं होतं दिल्लीला, पण मी तरी सुद्धा या माणसाच्या याच्यासाठी मी आलो, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मला त्यांनी सत्कार केला, तसंच काकांनी पण सत्कार केला, काकांच्या मुलांनी पण सत्कार केला. तसंही मी या सर्व विद्यापीठामार्फत आणि या आपल्या पुणे शास्त्री आयुर्वेद महाविद्यालयाचं पुढचं भविष्य मला चांगलं दिसतंय आणि खऱ्या अर्थाने हे उभारतंय आणि अजून चांगली याच्यामध्ये PG वगैरे व्यवस्था सुरू व्हावं आणि या महाविद्यालयाचं कल्याण व्हावं अशी मी विनंती करेन. धन्यवाद.
सारखी सगळी मंडळी सोन्यासारखी माणसं आहात. या सोन्यासारख्या माणसांना मला काही सोडवायचं
वरती आहे बिल्डिंग.
तर याला कारण फक्त प्रेम, संस्थेविषयीचं प्रेम आणि महाविद्यालयाविषयीचं प्रेम. आजच्या कार्यक्रमाचे व्यासपीठावर विराजमान झालेले नगरचे लाडके आमदार, आता मी पिता आणि पुत्र दोन्ही म्हणणार, कारण दोघांनीही इथे उपस्थिती माझ्यासाठी दिलेली आहे. याच्यासारखा मोठा क्षण, याला मी सुवर्ण क्षणच म्हणेन. हा एक सुवर्ण सुवर्ण क्षण माझ्यासाठी आहे. त्याचबरोबर या संस्थेविषयी बोलावं तेवढं कमीच पडेल. 108 वर्ष आज झालेले आहे आणि मला इथे सार्थ अभिमान आहे की या ठिकाणी मी काम केलेलं आहे. आणि समजा जर कधी मार्गदर्शक म्हणून जर बोलवलं दत्तांनी मला, आचार्यांनी, तर मी कधी इथे येण्यास तयार आहे. आमच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ मी रुपये 11,000चा चेक पुणे आयुर्वेद महाविद्यालय प्राचार्यामार्फत देणार आहे. त्यामध्ये जो पदार्थ विज्ञान आणि चरक संहिता या विषयामध्ये पहिला येईल त्याला एक स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात यावं आणि त्या मुलाला आणखी प्रोत्साहन मिळावं MD करण्यासाठी, म्हणून हा एक उपक्रम तो काकांनी मान्य करावा आणि ते मी उद्या चेक यांच्याकडे देणार आहोत प्राचार्यांकडे. आणि मुलांना प्रोत्साहन देणं हे सगळ्या शिक्षकांचं काम आहे. तर आपण चांगल्या प्रकारे शिकवावं जेणेकरून मुलं आपलं नाव काढतील. अजूनही काही विद्यार्थी आहेत, तेही कधी फोन करतात, सर या पेशंटला काय औषध द्यायचे, त्यावेळेस त्यांनाही सांगावं लागतं. एका मुलाला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.